कारवाई टाळण्यासाठी धंगेकरांचं पक्षांतर. रवींद्र धंगेकरांचा काँग्रेसला रामराम. 28 वर्षांनी धंगेकर स्वगृही परतणार.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुण्यात काँग्रेसचा चर्चेतील एकमेव चेहरा कसबा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसला रामराम केलाय. त्यामुळे पुण्यातील काँग्रेसची अवस्था बुडत्याचा पाय आणखी खोलात गेल्यासारखी झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून काँग्रेसचे पुण्यातील माजी आमदार रवींद्र धंगेकर पक्षाला सोडचिठ्ठी देणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात होत्याच. मात्र धंगेकरांनीच या चर्चांमध्ये तथ्य नसल्याचं म्हटलं होतं. आता स्वतःच धंगेकरांनी पत्रकार परिषद घेत काँग्रेसला रामराम केलाय.
कार्यकर्त्यांशी बोललो, कार्यकर्ते माझ्या म्हणजे त्यांच्या आता तुम्हाला सांगितलं की एखादा पक्ष सोडताना वेदना होतातच आणि काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते जोडले गेले, विचाराचे मतदार जोडले गेले. आणि पण माझी नेहमी भावना असते की मी प्रामाणिक कायम जातपात न मानणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळ्यांना घेऊनच पुढच्या भविष्यात सामाजिक राजकीय जीवनात काम करणार आहे.
धंगेकरांनी शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतल्यानं 28 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर धंगेकर स्वगृही परतणार आहेत. मात्र who is Dhangekar असं म्हणत भाजपला कसबा पोटनिवडणुकीत धक्का देणारे धंगेकर नाराज का झाले, त्याची काय कारणं होती, पाहूया. विधानसभा निवडणुकीत धंगेकरांचा कसब्यातून पराभव झाला. पराभवात काँग्रेसचाच हात असल्याची धंगेकरांची भावना आहे. पुण्यातील काँग्रेस गटातटाच्या राजकारणात अडकलेली आहे. ऐन निवडणुकीत काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी असहकार पुकारला. धंगेकरांनी स्वतःची प्रचार यंत्रणा कामाला लावली. निवडणुकीतील पक्षाच्या कार्यपद्धतीवरच धंगेकर नाराज असल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान कारवाई टाळण्यासाठी धंगेकर सत्ताधाऱ्यांबरोबर जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. यासह खंडणी एसीबीकडेही धंगेकरांविरोधात तक्रार करण्यात आल्याचे आरोप करण्यात येत आहेत. पुण्यात वक्फ बोर्डाची 100 कोटींची मालमत्ता धंगेकर आणि अन्य साथीदारांनी हडपल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. तर माझी संपत्ती 100 कोटींची असेल तर ज्यांनी आरोप केलाय त्यांना ही सर्व प्रॉपर्टी द्यायला मी तयार आहे, असं धंगेकर म्हणतात.
विषय नाही हा माझा 0% नाही, तुम्ही बसून घ्या. विषय असा आहे बघा,
नाही, तुम्ही सांगा त्यांना. फक्त एक काम करा, एक काम करा, पुढं आम्हाला त्रास होणार नाही याची काळजी.
माझं नाही नाही, विषय तो नाही आहे. आता तो आम्ही थांबलोय बघा, म्हणजे हां, आता नवीन काहीतरी 500 तुम्ही त्याला दिले.
नाही थांबलं तरी.
सदर जागा डॉक्टर मोहम्मद खान करीम खान बीबी राबिया वकफ हे 2024ला MSBW Pune, Maharashtra राज्य वक्फ मंडळ, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथून रजिस्टर झालेली आहे. ही मिळकत डिक्लेरेशन झालेले वक्फ मिळकत आहे म्हणून सध्याला ही मिळकत वक्फ असतानाही हे लपून छपून हे काम करत आहेत आणि सध्या न्यायप्रविष्ट असतानाही यांचे वेगवेगळ्या पद्धतीने आतून काम चालू आहे, त्याबद्दल आमची हरकत आहे.
नाही, आता त्यांनी जर 100 कोटी म्हणलं असेल तर मला 10 कोटीत द्यावेत, म्हणजे आमचे 5 पार्टनर आम्ही ओके होईल. त्यांनी तो विकत घ्यावा आणि आम्ही वक्फ बोर्डात त्यांची तक्रार बी करणार नाही.
गेल्या काही वर्षात बदललेल्या राजकीय परिस्थितीत धंगेकर 28 वर्षांनी स्वगृही परततायत. यामागे काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणासह कारवाई टाळण्यासाठी धंगेकर राजकीयदृष्ट्या सेफ होत आहेत, अशाही चर्चा रंगू लागल्या आहेत. Bureau report, Saam TV.